नमस्कार, <clears throat> जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, <clears throat> भगवान बुद्धाने चांगले मित्र आणि चांगले नसलेले मित्र म्हणजे कोणत्या लोकांशी मैत्री करावी आणि कोणाशी करू नये याच्याबद्दल उपदेश केलेला आहे. <clears throat> आणि हा सोप्या भाषेत विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट इगतपुरीचं एक पुस्तक आहे, मंगल जगे गृही जीवन में, सत्यनारायण गोयंकाजींनी हे लिहिलेलं आहे. याच्यामध्ये <clears throat> हे मुद्दे दिलेले आहेत, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चांगल्या मित्राचे चार गुण, चार प्रकारचे चांगले मित्र त्यांनी सांगितले आहे. आणि दुसरा एक व्हिडिओ करेल त्याच्यामध्ये चार चांगले नसलेले मित्र की ज्यांच्याशी मैत्री करू नये अशा लोकांशी, तो एक व्हिडिओ छोटासा करेल. तर मित भगवान बुद्ध म्हणतात, गृहपती गृहपती पुत्र इन चारों को मित्र के रूप में अच्छा समझना चाहिए, ठीक है, इनको हितैषी मानकर उनकी संगत करनी चाहिए. तर पहिला मित्र जो आहे तो म्हणजे उपकारी मित्र. असा व्यक्ती की जो आपण जर व्यसनी झालो तर मित्र व्यसनी झाला तर तो त्याला जे संकटं येतात व्यसनी मित्राला त्यांच्यापासून तो त्याला वाचवायचा प्रयत्न करतो आणि त्याची संपत्ती, त्याचं घरदार, संपत्ती, नोकरी ही हातचं जाऊ नये, नष्ट होऊ नये याच्यासाठी तो प्रयत्न करतो आपल्या व्यसनी मित्रासाठी. आणि मित्राला जेव्हा अडचण येते, तो संकटात सापडतो, तर तो त्या मित्राला शरण देतो, त्याला ॲक्सेप्ट करतो, त्याचे त्याची त्याची मदत करतो आणि त्याला गरज असेल तर त्याला आर्थिक मदतसुद्धा करतो वेळोवेळी जशी आवश्यक असते त्याच्या मेंटेनन्ससाठी, त्याच्या व्यसनांसाठी नाही, त्याच्या मेंटेनन्ससाठी, त्याच्या फॅमिलीच्या मेंटेनन्ससाठी. असा उपकारी मित्र. दुसरा जो मित्र आहे तो समान सुखदुःखी मित्र असं म्हटलेलं आहे भगवान बुद्धाने. आणि ते कसे तर आपली जी गोपनीय गोष्टी असतात, आपले जे सिक्रेट्स असतात ते त्या मित्राशी शेअर करतात ते मित्र. आणि गोपनीय गोष्टी ज्या मित्रांनी सांगितलेल्या असतात त्या आपल्याजवळच ठेवायच्या, त्या सतरा ठिकाणी बोलायच्या नाहीत, लीक करायच्या नाहीत की जेणेकरून मित्राची फजिती होईल. तिसरं म्हणजे मित्राला संकट आलं तर तो सोडून पळून जात नाही की तुझं तू बघ आता आणि तू तुझं याला रिस्पॉन्सिबल आहे, मी आता तुला काही याच्यात मदत करत नाही आणि तू काय माझ्याकडे येऊ नको, असे नसतात. चौथं म्हणजे आवश्यकता जर पडली तर आपल्या मित्रांसाठी वाटेल ते करतात, वाटेल तो धोका पत्करतात, लॉस सहन करतात आणि प्रसंगी जीवनाचा धोका निर्माण झाला, प्राण द्यावे लागले तरी मित्रांसाठी द्यायला पुढे येऊन जातात. असे समान सुखदुःखी मित्र असं वर्णन दुसऱ्या प्रकारच्या मित्रांचं केलेलं आहे भगवान बुद्धाने. तिसरा हितैषी मित्र.
म्हणजे मित्र आपल्या मित्राला पापकर्म करण्यापासून वाचवतो. आता पापकर्म म्हणजे कोणते? तर भगवान बुद्धांनी याच्याविषयी क्लिअर गायडन्स दिलेलं आहे. पंचशील जे आहेत हे पाळणे, हे ब्रेक न करणे म्हणजे हे पुण्यकर्म आहे किंवा हे कुशलकर्म आहे. आणि पंचशील ब्रेक करणं हे पापकर्म आहे. तर ह्या करण्या पाप पंचशील ब्रेक करण्यापासून मित्राला वाचवतो, त्याला चांगल्या मार्गाला लावतो, पुण्याच्या मार्गाला लावतो, कुशल कर्म करण्याच्या मार्गाला लावतो. मित्राला मन शुद्धीकरणाचा जो मार्ग आहे अध्यात्माचा, मन शुद्धीकरणाचा, देवाधर्माच्या नादी न लावणे, गुरुबाबाच्या नादी लावणे नाही, मन शुद्धीकरणाचा जो मार्ग आहे याच्याविषयी माहिती सांगतो आणि ह्या मार्गावर चालण्यासाठी त्याला मदत करतो. म्हणजे बेसिकली त्याला पापातून मुक्त करून तो पुण्याच्या मार्गावर, आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर लावतो. आणि अनुकंपक मित्र हा चौथा प्रकार भगवान बुद्ध सांगतात. त्याच्यामध्ये मित्राचा जर आर्थिक लॉस झाला तर या मित्राला आनंद नाही होत. काही वेळेला असं असतं बघा, मित्र जेवढा खड्ड्यात जातो म्हणजे त्याला मित्र म्हणतात ते, पण प्रत्यक्षात ही मैत्री नसते. कोणी खड्ड्यात गेलं की आपल्याला बरं वाटतं, आनंद वाटतो, तर ही मित मित्रता नाही, हे मित्र नाहीत. मित्र निर्धन झाला तर तो प्रसन्न होत नाही. मित्राकडे धन आलं तर त्याला आनंद होतो की अरे वा, माझ्या मित्राला धन मिळतं आहे बा, माझा मित्र श्रीमंत होतोय, माझ्या मित्राला चांगले दिवस येत आहेत, हे त्याला आनंद होतो. मित्राची कोणी निंदा करायला लागली तर तो अडवतो त्या लोकांना. आणि जर मित्राची प्रशंसा होत असेल तर हा त्याला वाढवतो की हां करा प्रशंसा, असं मित्राच्या पाठीमागे या गोष्टी करतो. तर हे चार प्रकारचे सुमित्र हे आपत्तीपासून आपल्याला वाचवतात, आपल्या संपत्तीचं संरक्षण करतात, आपल्याला दुर्गुणांपासून वाचवतात, सद्गुणांकडे नेतात. म्हणजे हे खरे सत्संगी लोक असतात असे भगवान बुद्धाने सांगितले. पुन्हा एकदा सांगतो, अनुकंपक मित्र, हितैषी मित्र, समान सुखदुःखी मित्र आणि उपकारी मित्र, जे आपल्याला संकटकाळी वाचवतात. I hope interesting वाटेल तुम्हाला, इतरांनाही शेअर करा. म्हणजे भगवान बुद्धाने या दैनंदिन जीवनातील गोष्टींविषयी काय मार्गदर्शन केलेलं आहे, व्यवहारात संसारात जे आपण लोक व्यस्त आहोत, की भगवान बुद्धाने केवळ फक्त भिक्खू भिक्खुणींसाठी नियम केले नाहीत, तर त्यांनी आपल्यासाठी सुद्धा जे गृहस्थ आहेत यांच्यासाठी सुद्धा असे काही मार्गदर्शक तत्व दिलेत की ज्याने आयुष्य सुखी होईल. आता पुढचा जो व्हिडिओ आहे लहानसा तो मी करणार आहे, तो म्हणजे कशा मित्रांची संगत सोडावी किंवा कोणत्या प्रकारच्या लोकांना मित्र बनवू नये, त्याच्यावर बोलतो लगेचच. Take care, bye bye.